काय झाडी, काय डोंगर, काय ते हॉटेल, समद कसं एकदम ओकेमध्ये आहे. हा गेल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2-2.5 वर्षामध्ये प्रचलित झालेला किंवा प्रसिद्ध झालेला डायलॉग. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील शिवसेना फुटल्यानंतर त्यांनी शिंदेंची साथ देणं पसंत केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलतानाचा झालेला हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांच्या कानावर आला. मित्रांनो, पण सांगोल्याची ओळख फक्त शहाजीबापू पाटलांपर्यंत उरत नाही, तर शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुखांपासून ह्या मतदारसंघाचा इतिहास सुरू होतो. तर ह्या सांगोल्यामध्ये आत्ताच्या घडीला सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, सांगोला ह्या मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर सर्वात पहिले नाव येतं ते म्हणजे गणपतराव देशमुख यांचं. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांनी 1962 साली पहिल्यांदा ह्या मतदारसंघातून अवघ्या 34व्या वर्षी ते आमदार झाले आणि पुढे 54 वर्ष त्यांनी ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 1972 आणि 1995चा अपवाद वगळता ते कधीही इलेक्शन हारल्याचं आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, देशमुख कुटुंबाचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं नेहमी वर्चस्व सांगोला ह्या मतदारसंघामध्ये राहिलं. जर आत्ताच्या घडीचा विचार करायला गेलं तर सध्याला शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. 1985ला पहिल्यांदा त्यांनी गणपतराव देशमुखांच्या विरोधात निवडणूक लढवली. 1985, 1990 असा सलग 2 वेळेस शहाजीबापूंचा पराभव झाला. 1995ला पहिल्यांदा शहाजीबापू केवळ 192 मतांनी निवडून आले आणि पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर मित्रांनो 1999, 2004, 2009, 2014 अशा सलग निवडणुका शहाजीबापू काँग्रेसकडनं लढत राहिले आणि नेहमी ते निवडणुका हारत राहिले. 2019 साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि केवळ 800 मतांनी त्यांचा विजय झाला. सांगोला हा मतदारसंघ दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो, पण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये शहाजी बापू पाटलांनी तत्कालीन भाजपच्या खासदारांच्या मदतीने या मतदारसंघामध्ये पाण्याच्या बऱ्याच योजना राबवल्याचं मुळं थोडासा दुष्काळ हटवण्यामध्ये शहाजी बापू पाटलांची मदत झाल्याचे इथले स्थानिक पत्रकार आपल्याला सांगतात. शहाजीबापू पाटलांनी विणलेलं विकास कामांचं जाळं, लोकांशी असणारा थेट कनेक्ट आणि पाणी प्रश्नावर त्यांनी केलेलं काम ह्या जमेच्या बाजू शहाजीबापू पाटलांच्याबद्दल असतात. त्यामुळं महायुतीकडनं स्थानिक आमदार असल्यामुळं ही जागा शिंदे गटाला सुटून महायुतीकडून शहाजीबापू पाटील ह्या मतदारसंघातून निवडणूक लढतील. त्यांच्यासमोर आत्ताच्या घडीला आव्हान असेल ते म्हणजे गणपतराव देशमुखांचे नातू अनिकेत देशमुख यांचं, ज्यांनी 2019 साली पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाकडनं निवडणूक लढवली आणि केवळ 800 मतांनी त्यांचा पराभव झाला. म्हाडा लोकसभा लढण्यासाठी ते महाविकास आघाडीकडनं इच्छुक होते, पण शरद पवारांनी त्यांना समजूत घालत त्यांना त्या लोकसभा निवडणुकीत थांबवलं. कदाचित त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीचं आश्वासन दिल्याचं चर्चा आपल्याला मतदारसंघात दिसते. त्याचबरोबर गणपतराव देशमुखांचे अजून एक नातू म्हणजे बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुख देखील या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत असल्याचं आपल्याला दिसतं. आता अनिकेत देशमुख निवडणूक लढवतात की बाबासाहेब देशमुख निवडणूक लढवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर बाबासाहेब देशमुखांना ह्या शेतकरी कामगार पक्षाकडनं उमेदवारी मिळाली तर अनिकेत देशमुख काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर अजित पवार आज महायुतीत जरी असले तरी अजित पवार गटाचे नेते दीपक साळुंके यांनी देखील ह्या मतदारसंघावरती दावा ठोकल्याचं दिसून येतं. जर महायुतीत हा मतदारसंघ शिवसेनेला सुटणार असेल तर दीपक साळुंके काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गणपतराव देशमुख घराण्याच्या विरोधात शहाजी बापू पाटलांची होणारी निवडणूक, ह्या निवडणुकीत काय होईल, तुम्हाला काय वाटतं, कुणाचं संबंध एकदम ओके होईल हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.